पोलीस स्टेशन धुळे या ठिकाणी कार्यरत असलेले पोलीस कॉन्स्टेबल अझर शेख आणि एक त्यांचा खासगी पंटर अब्दुल अशा दोघांना आज लासल बंधक विभाग डोळेच्या पथकाने तेरा हजार रुपयाची लाच रक्कम स्वीकारत असताना गॅस पकडलेला आहे या प्रकरणामध्ये जे काही तक्रारदार आहेत त्यांचं मोरबीगंज परिसरामध्ये दुकान आहे आणि या दुकानामध्ये कुटक्याची विक्री केली जाते असं आरोप करून जर गुन्हा दाखल करायचा नसेल होऊ द्यायचा नसेल किंवा कारवाई होऊ द्यायची नसेल तर त्याकरता तीस हजार रुपये लाचेची मागणी यातील जे आरोपी लोकसेवक पोलीस कॉन्स्टेबल आझर शेख यांनी तक्रारदाराकडे केली होती आणि त्यापैकी ते सतरा हजार रुपये हे तक्रारदारांनी दिनांक पाच मे रोजी त्यांना भीतीपोटी देऊन टाकले होते आणि उर्वरित जो तेरा हजार रुपये त्यांचं देणं बाकी होते त्या लाचेच्या मागणी संबंधाने तक्रार ही तक्रारदारांनी ए सी बी धुळे कार्यालयामध्ये येऊन दिली होती आणि त्यांच्या तक्रारीप्रमाणे ज्यावेळेला खात्री केली तेव्हा खाजगी पंढर आणि हे जे काही आरोपी लोकसेवक आझर शेख आहे यांच्याकडून लाचीची मागणी झाल्याची खात्री झाली आणि जी लाच रक्कम आहे ही रंगे आज स्वीकारत असताना लाचपत प्रतिबंध विभागच्या धुळे पथकाने त्यांना अटक केलेली आहे या प्रकरणामध्ये आझादनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याचं काम हे सध्या सुरू आहे सर्व नागरिकांना विनंती आहे कोणतेही शासकीय अधिकारी अथवा कर्मचाऱ्याने लाची मागणी केल्यास कृपया अँटी करप्शन ब्युरो धुळे कार्यालयाशी संपर्क साधावा आमचा टोल फ्री क्रमांक चौसष्ट यावर्ड संपर्क करावा धन्यवाद